नमस्कार मंडळी, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने झटपट असा दहा ते पंधरा मिनिटात मसाला पास्ता बनवून दाखवणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला अनेक प्रकारचे नाश्ते खाऊन कंटाळा येतो, तर तुम्ही ह्या पद्धतीचा पास्ता घरच्या घरी बनवू शकता. तर बाजारातून तुम्ही हा पास्ता आणून स्टोअर करून ठेवू शकता व ज्यावेळेस तुम्हाला खायचा आहे त्यावेळेस तुम्ही ह्या पद्धतीचा पास्ता, मसाला पास्ता घरच्या घरी बनवू शकता. तर अगदी सोपी रेसिपी आहे. मसाला पास्ता घरी कसा बनवायचा ती मी तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर मसाला पास्ता बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण इथे साहित्य बघणार आहे. तर त्यासाठी मी इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे, एक बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घेतले आहे, एक बारीक चिरून घेतलेला कांदा घेतला आहे, एक चमचा आलं व एक चमचा लसूण बारीक खिसून घेतलेला आहे, एक हिरवी मिरची घेतली आहे व एक वाटी पास्ता घेतलेला आहे. पास्ता तुम्ही कोणत्याही आकाराचा बाजारातून आणू शकता. तर मी इथे ह्या आकाराचा पास्ता घेतलेला आहे. सर्वात अगोदर पास्ता आपल्याला शिजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवर पातेले ठेवून त्यामध्ये तीन ग्लास पाणी घालून घेतलेले आहे. पाणी आपल्याला छान गरम होऊन द्यायचे आहे व पा गरम पाण्यामध्ये पास्ता घालून आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तर पाणी इथे आपले गरम होत आले की त्यामध्ये अर्धा चमचा मी इथे तेल घालून घेतले आहे व चवीनुसार थोडेसे मीठ घालून घेतलेले आहे. तेलामुळे आपला पास्ता मोकळा सुट होतो. तर झाकण ठेवून आपल्याला पाच ते दहा मिनिट हा पास्ता छान शिजून घ्यायचा आहे. तर दहा मिनिटानंतर मी हा पास्ता तुम्हाला दाखवते. तर दहा मिनिटानंतर आपला पास्ता छान असा शिजलेला आहे. पास्ता छान शिजला की आपल्याला पास्तातले जे पाणी आहे ते बाजूला काढून चाळणीमध्ये थंड होण्यासाठी पास्ता बाजूला ठेवून घ्यायचा आहे. पास्ता इथे थंड होत आहे तोपर्यंत आपण पास्त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपल्याला एक चमचा सर्वात अगोदर लसूण घालून घ्यायचं आहे. लसूण व आलं घालून घेतलेले आहे. लसूण आलं छान आपल्याला लाल होऊपर्यंत परतायचे आहे. कमी गॅस करून आपल्याला लसूण आलं छान परतलं की त्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा पण आपल्याला लाल होऊपर्यंत छान परतायचा आहे. कांदा लसूण छान परतत आले की त्यामध्ये एक हिरवी मिरचीचे तुकडे घालून घेतलेले आहे. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तर हिरवी मिरची छान इथे परतून घेत आहे. हिरवी मिरची कांदा छान परतत आले की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहे. टोमॅटो हे आपल्याला छान एक अर्धा मिनिट कढईमध्ये परतून घ्यायचे आहे. टोमॅटो घातल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये लगेच मीठ घालून घ्यायचे आहे. मिठामुळे आपले कांदा टोमॅटो लवकर परतले जाते. तर इथे चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. मीठ घातले की थोडीशी हळदी पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर मी इथे थोडीशी लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे. ही कलरची मिरची पावडर घातलेली आहे. तर इथे सर्व मसाले ह्यामध्ये छान घालून झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये पास्ता मसाला किंवा मॅगी मसाला घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही मा मॅगी मसाला घातला तरी चालेल. तर मी इथे एक मॅगी मसाल्याचे पॅकेट घालून घेतलेले आहे व छान असे परतून घेणार आहे. त्याचबरोबर एक चमचा आपल्याला टोमॅटो केचप घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घातला, नसेल तर नाही घातला तरी चालेल. तर टोमॅटो केचप घालून घेतलेले आहे व आपण इथे थंड करून शिजून घेतलेला पास्ता आहे तो कढईमध्ये घालायचा आहे व छान दोन तीन मिनिट आपल्याला कमी गॅसवर परतून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने छान असा मी सर्व मसाल्यांमध्ये हा पास्ता परतून घेतलेला आहे व छान मिक्स करून घेतलेला आहे. तर बघू शकता अगदी बाहेर भेटतो तसा सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज मसाला पास्ता बनवून दाखवलेला आहे. तर ह्या पद्धतीचा मस्त आपला झटपट इथे मसाला पास्ता बनवून तयार झाला की मी इथे प्लेटमध्ये बाजूला काढून घेतलेले आहे व त्यामध्ये थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने छान झटपट असा पंधरा ते वीस मिनिटात मी तुम्हाला मसाला पास्ता बनवून दाखवलेला आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही पण एकदा ह्या पद्धतीचा मसाला पास्ता नक्की बनवा, चवीला खूप छान व एक नंबर असा लागतो. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण नंतर लवकरच भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.